नवी दिल्लीतील चेंगराचेंगरीत एकशे पन्नास लोक मरण पावलेत. संजय राऊतांचा खळबळजनक दावा, पीएम मोदींसह रेल्वे मंत्र्यांवर निशाणा. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीत अठरा जणांचा मृत्यू झाला आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आणि सोळावर शनिवारी पंधरा फेब्रुवारी रात्री सा आठ ते साडेआठच्या दरम्यान चेंगराचेंगरीची घटना घडली. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी खळबळजनक दावा केला आहे. एकशे वीस ते एकशे पन्नास लोक चेंगराचेंगरीत मरण पावले असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत म्हणाले की दिल्लीला प्लॅटफॉर्म क्रमांक चौदावर जी अव्यवस्था महाकुंभच्या निमित्ताने सरकारने दाखवली त्याचे बळी दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर झाले. सरकारी आकडा तीस आहे, पण माझी माहिती आहे की किमान एकशे वीस ते एकशे पन्नास लोक चेंगराचेंगरीमध्ये मरण पावले आहेत. सरकार आकडा लपवत आहे. महाकुंभला जाण्यासाठी भाजपकडून ज्या पद्धतीनं निमंत्रण दिलं जात आहे की जसे की हा भाजपचाच सोहळा आहे. लोकांना असं भ्रमित केलं जात आहे की तुम्ही फक्त या, तुमच्यासाठी गाड्या, जेवण, राहण्याची व्यवस्था सर्व काही होईल, मात्र तसं काही नाही. एवढी अव्यवस्था कुठल्याच कुंभामध्ये झालेली नव्हती. काल योगी म्हणत होते की पन्नास कोटी लोक आलेत, मग तिथे मेले किती ते सांगा. प्रयागराजला किती लोक मरण पावलेत, सात हजारावर लोक बेपत्ता आहेत असंही त्यांनी म्हटलंय. सरकार हा आकडा लपवत आहे. रेल्वे मंत्री सांगायला तयार नव्हते, पण दिल्लीतील रेल्वे प्रशासनाचा एक अधिकारी अचानक बोलला आणि हा आकडा समोर आला आहे. तुम्ही कुंभचा राजकीय व्यापार चालवला आहे, तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळत आहात, तुम्हाला थोडीही माणुसकी नाही. दिल्लीच्या प्लॅटफॉर्मवर प्रचंड गर्दी उसळल्याचं आपण पाहत आहोत. मध्य प्रदेशमधून किंवा उत्तर प्रदेशमधून प्रचंड प्रमाणात लोक येत आहेत. तुमचं त्याच्यावर नियंत्रण नाही. लोक रेल्वेच्या खिडकीच्या काचा तोडून आत शिरण्याचा प्रयत्न करत आहेत, दरवाजा तोडून लोक जात आहेत. सरकार काय करत आहे, मोदीजी काय करताय, असा सवाल यावेळी उपस्थित केला गेला.
दिल्लीला प्लॅटफॉर्म क्रमांक चौदावर जी अव्यवस्था कुंभच्या निमित्तानं सरकारनं दाखवलेली आहे त्याचे बळी आज दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर झाले. सरकारी आकडा तीस आहे. माझी माहिती आहे किमान एकशे वीस ते एकशे पन्नास लोक तिथे चेंगरा चेंगरीमध्ये तुडवून मरण पावलेली आहेत. हा माझा आकडा आहे. सरकार आकडा लपवत आहे. महाकुंभला जाण्यासाठी ज्या पद्धतीनं निमंत्रण दिलं जात आहे सर भाजपकडून, हा जणू काय भाजपचा सोहळा आहे आणि लोकांना असं भ्रमित केलं जात आहे की तुम्ही फक्त या, तुमच्यासाठी गाड्या, घोडे, जेवण, राहण्याची व्यवस्था, हा सर्व काही. तसं काही नाहीये. इतकी अव्यवस्था कोणत्याच कुंभामध्ये झाली नव्हती. आणि काल योगी म्हणत होते पन्नास कोटी लोक आले, मेले किती सांगा. चेंगराचेंगरीत प्रयागराजला किती मरण पावले, सात हजाराच्या वर लोक बेपत्ता आहेत. हे माहिती आहे का आपल्याला? सात हजाराच्या वर कुंभामध्ये लापता, बेपत्ता आहेत. कुठे गेले सात हजार लोक? एक तर ते चेंगराचेंगरीमध्ये मरण पावले, किंवा तिकडे अन्य कारणानं मरण पावलेले. आज दिल्लीला चेंगराचेंगरी झाली, शंभरच्या वर लोक मरण पावल्याची माझी माहिती आहे. सरकार हा आकडा पहिल्या क्षणापासून दाबत होते. रेल्वे मंत्री हा आकडा सांगायला तयार नव्हते, पण दिल्लीतल्याच रेल्वेतल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याने अचानक आकडा त्यांच्या तोंडून बाहेर पडला आणि आकडा समोर आला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.